नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे Dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी शेपूची भाजी साध्या सोप्या पद्धतीमध्ये व तेवढी टेस्टी अशी लागणारी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये इथे मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं व इथे मी मिरची व लसूण आहे तर तो छान असा ठेचून घेतलेला होता, तर तो चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या भाजीला तेवढी चव खूप छान येते. त्यानंतर इथे भाजी मी स्वच्छशी धुवून चिरून नितळण्यासाठी ठेवलेली होती. त्यानंतर भाजलेल्या मिरचीमध्ये थोडीशी टाकून सर्व मिक्स करून घ्यायची, म्हणजे सगळीकडे आपली मिरची व मीठ लागले जातं. एकदम जर भाजी टाकली तर त्यामध्ये मीठ व मिरची व्यवस्थित अशी लागत नाही, तर पुन्हा एक मूठ टाकून पुन्हा तीही मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये 2 चमचे मुगाची डाळ टाकलेली आहे व आता राहिलेली सर्व भाजी यावरती झाकण ठेवून शिजून द्यायची. तर एक वाफ काढल्यानंतर पहा आपली डाळही शिजली जाते व जे काही भाजी आहे तर तीही पटकन अशी शिजली जाते. जर पाणी सुटलं असेल तर ते आपण आता शिजवून घेणार आहे. तर अशा प्रकारे छान अशी कमी गॅसवरती शिजवून घ्यायची. तयार झाली आपली अगदी चविष्ट अशी व तेवढी चवदार लागणारी ही साध्या सोप्या पद्धतीची शेपूची भाजी. नक्की करून पहा व चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका आपल्या नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.